समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भजन कीर्तनाच्या निनादात वडूज परिसरामध्ये रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये वडूज येथील बाजारपेठेतील श्रीराम मंदिरात सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त पारायण शरद गुरव सांगली यांचं कीर्तन तसेच गावातील भजनी मंडळाचे भजन झाले. दुसऱ्या दिवशी पेडगाव रस्त्यावरील बबनराव कुलकर्णी यांच्या परिवाराच्या वतीनं भाविकांना पारणे भोजन देण्यात आले. नायकाची वाडी येथे हनुमान मंदिरात गणेश कदम महाराज यांचं कीर्तन झालं. कुरोली येथे हरिभक्त पारायण विलास गरवारे यांचं नारदीय कीर्तन तर खटाव येथील मंदिरात कुरोली येथील अभिषेक जोशी यांचं कीर्तन झालं. वाकेश्वर येथील उत्सवाचा मुख्य दिवस होता. या दिवशी सकाळी हरिभक्त पारायण उमेश दशरथे परभणी यांचं रामजन्माचं कीर्तन झालं. कीर्तनानंतर पुष्पवृष्टी आणि महाप्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी प्रभूच्या मूर्तीची रथातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसमोर सूरसनईचे वादन झाले. मिरवणुकीतील वारकऱ्यांसह महिला भगिनींनी चौका चौकात ताल धरण्याबरोबर फुगडीचे डाव रंगवले. रात्री हरिभक्त पारायण विलास फडतरे यांचे जागराचं कीर्तन झालं. दरम्यान उत्सवानिमित्त सर्वच ठिकाणी मंदिराची आकर्षक सजावट करण्यात आली होती.
त्याला चंद्रवंश म्हणतात आणि जो सूर्यापासून झाला त्याला सूर्यवंश म्हणतात. चंद्रवंश आणि सूर्यवंश, चंद्रवंश आणि सूर्यवंश आहे. त्या राजाचं नाव काय आहे? दशरथ. मोठा पराक्रमी राजा आहे राजा दशरथ, मोठा पराक्रमी, मोठा धार्मिक आहे, मोठा सत्शील आहे. किती सत्शील आहे म्हणजे स्वर्गामध्ये देवाला अडचण आली तर देवाला सुद्धा मदत करण्याची कुवत कोणाची आहे? त्या राजा दशरथाची आहे. असा त्रैलोक्यात ज्याला प्रतिष्ठा आहे, सगळ्या पृथ्वीवर ज्याचं राज्य आहे, त्याला तीन बायका आहेत. सगळ्यात मोठी ती कौशल्या आहे, दुसरी ती सुमित्रा आहे आणि तिसरी तिचं नाव कैकेयी आहे. अशा तीन बायका त्याला आहे. कोणाला? राजा दशरथाला. बायका तीन आहे पण लेकरू बाळ नाही. काय नाही? मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते. आणि माणसाचं असं असतं, काय काय आहे याचा त्रास कमी, याचं सुख कमी असतं, पण काय नाही याचं दुःख जास्त असतं. आणि मग राजा दशरथाला पोरगा नाही, पोरगा नाही याचं सदैव दुःख छळत होतं, सलत होतं आणि माणसाला करमलं नाही की माणूस काहीतरी करतो. मग त्या काळामध्ये राजे लोक वनामध्ये जायचे शिकारीसाठी आणि राजा दशरथ शिकारीला गेले आणि कोणी एक श्रावण बाळ आपल्या आई वडिलाला घेऊन तीर्थयात्रेला निघाला होता. आई वडिलाला तहान लागली, मग झाडाखाली बसवलं आणि पाणी आणण्याकरता नदीच्या काठावर गेला. आणि राजा रात्रीच्या वेळेला दब धरून बसला होता शिकारी करता आणि राजा ध्वनिवेधी होता. हो, आपल्याकडे ध्वनिवेध ध्वनिवेध हे काय आहे? कला आहे. माणूस दिसल्यावर निशाणा सोडून द्या, आवाज कुठून येतो त्याच्यावर निशाणा.
पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद गोरी, मोहम्मद गोरी आणि पृथ्वीराज चव्हाण. जेव्हा त्या मोहम्मद गोरीने पकडलं, देवाकडे बोलू शकलो ते माझे गुरुवर्य संतवीर बंडातात्या कराडकर. माझी परंपरा सद्गुरू जोग महाराजांची परंपरा, त्या परंपरेच्या चरणी समर्पित करतो आणि थांबतो. ग्रामस्थाचं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी येणं घडतं. मला वाटतं नामदेव आप्पाने खूप वर्ष ह्या जन्माचं कीर्तन केलं आणि जवळजवळ आप्पा गेल्यापासून, म्हणजे आप्पा गेल्यापासून नाही, आप्पा कीर्तन करायचे बंद झाल्यापासून जवळजवळ ही सेवा माझ्या वाट्याला आली. ग्रामस्थांचं प्रेम आहे त्यामुळे येतो, वाद नाही. दुसरं कारण गुरुवार यांची तंबी असते, वाकेश्वर सोडायचं नाही. तुला काय त्रास होतोय ते होऊ दे. पहिले काय असायचं, मी इकडंच असायचो, यायला सोपं जायचं. माझं गाव परभणी जिल्ह्यात आहे, पण तिकडून सुद्धा विष्णू महाराज जसे येतात, आमचं गाव एकाच भागात आहे, आम्ही येतो. त्याचं कारण आहे प्रेमापोटी येतो. ते प्रेम असंच टिकावं. प्रभू रामचंद्राच्या येण्याने जसं सामाजिक स्थैर्य, जसं राजकीय स्थैर्य, जसं नैसर्गिक स्थैर्य या अयोध्यावासियांनी भोगलं, आमच्या जीवनात ते रामराज्य येऊन सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कौटुंबिक सगळं स्थैर्य आम्हाला प्राप्त व्हावं अशी प्रार्थना प्रभू रामचंद्राच्या चरणी करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की.
गणेश शिरकोळी गोडसे आणि महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय सर्व मान्यवरांना मंडळींना विनंती आहे.
उत्तम नावजी भोसले यांच्यातर्फे शंभर रुपये श्रीराम चरणी अर्पण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमर फडतरे, वडूज वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.